नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कर्णाची पितृपक्षाशी संबंधित कथा. पितृपक्षाचा महाभारताशी संबंध कसा, पितृपक्षाचा इंद्राशी संबंध याविषयी, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कर्णाची पितृपक्षाशी संबंधित एक कथा आहे. मृत्यूनंतर स्वर्गात गेल्यावर कर्णाला काय खायला मिळाले, जाणून घ्या पितृपक्षाशी संबंधित ही कथा. भाद्रपद कृष्ण पक्षातील पौर्णिमेपासून भाद्रपद महिन्याच्या अमावस्येपर्यंत 16 दिवसांच्या पितृपक्षात केले जाणारे श्राद्ध हा आपल्या सनातन परंपरेचा एक भाग आहे. महाभारत काळात द्वापार युगात श्राद्धाचा तपशीलवार उल्लेख आहे. महाभारत काळात श्राद्धाचा पहिला सल्ला अत्री मुनींनी महर्षी निमी यांना दिला होता. हे ऐकून निमी ऋषींनी आपल्या मुलाचे श्राद्ध केले. याशिवाय महाभारताच्या युद्धानंतर श्रीकृष्णाच्या सांगण्यावरून पांडवांना त्यांच्या मृत नातेवाईकांचे श्राद्ध सोमवती अमावस्येच्या दिवशी करायचे होते, जेणेकरून त्यांना मोक्ष मिळावा. पण त्यांच्या हयातीत सोमवती अमावस्या कधीच आली नाही. यामुळे संतापलेल्या युधिष्ठिराने सोमवती अमावस्येला शाप दिला की यापुढे सोमवती अमावस्या वर्षातून एकदाच येईल. इतकेच नाही तर याआधी त्रेतायुगात सीतेने दशरथाला पिंडदान दिल्याची कथाही प्रसिद्ध आहे. परंतु पितृपक्षाची सुरुवात ही महारथी कर्णाच्या जीवनाशी संबंधित आहे. असे मानले जाते की कर्णाच्या मृत्यूनंतर जेव्हा त्याचा आत्मा स्वर्गात पोहोचला तेव्हा त्याला खाण्यासाठी सोने आणि दागिने देण्यात आले. कर्णाला अन्नाऐवजी सोने का दिले जात आहे हे समजले नाही. त्याने देवराज इंद्राला अशी वागणूक का दिली असा प्रश्न केला. तेव्हा इंद्रदेवाने त्याला सांगितले की त्याने आपल्या संपूर्ण आयुष्यात फक्त सोन्याचे दान केले आहे. कधीही अन्न किंवा पाणी दान केले नाही. इतकेच नाही तर त्यांनी आपल्या पूर्वजांचे तर्पण आणि पिंडदानही केले नाही. हे ऐकून कर्णाने सांगितले की त्याला त्याच्या पूर्वजांबद्दल काहीही माहिती नाही, म्हणून त्याने तर्पण आणि पिंडदान कधीच केले नाही. हे ऐकून इंद्राने कर्णाला आपली चूक सुधारण्याची संधी दिली आणि त्याला 16 दिवसांसाठी पृथ्वीवर परत पाठवले.
पृथ्वीवर आल्यावर कर्णाने भक्तिभावाने आपल्या पितरांचे श्राद्ध केले आणि अन्न, पाणी आणि वस्त्र दान केले. असे केल्यावरच कर्णाला मुक्ती आणि समाधान मिळाले. पितरांना मोक्ष आणि समाधान दोन्ही मिळावे म्हणून हे 16 दिवस पृथ्वीवर पितृपक्ष म्हणून साजरे केले जाऊ लागले असे मानले जाते. श्राद्ध केल्याने मोक्षप्राप्ती होते, तर पिंडदान व तर्पण केल्याने समाधान मिळते. असे मानले जाते की वडिलोपार्जित सर्व वैभवानंतरही पाण्याची कमतरता भासते. त्यामुळे पितर तहानलेले राहतात. त्यामुळे काळे तीळ मिसळलेले पाणी अर्पण केल्याने पितरांना विशेष समाधान मिळते. टीप: ही माहिती केवळ श्रद्धा आणि विविध माध्यमांवर आधारित आहे. पितृपक्षाचा महाभारताशी संबंध. गरुड पुराणात भीष्म आणि युधिष्ठिर यांच्यातला संवाद आहे. महाभारतात भीष्मांनी युधिष्ठिराला श्राद्ध आणि त्याचे महत्त्व सांगितले आहे. त्यांनी सांगितले की अत्री ऋषींनी सर्वात पहिले महर्षी निमी यांना श्राद्धाचे ज्ञान दिले. आपल्या मुलाचा आकस्मिक मृत्यू झाल्याने दुःखी होऊन निमी ऋषींनी आपल्या पूर्वजांना आवाहन केले. त्यानंतर त्यांचे पितर प्रकट झाले व त्यांनी सांगितले की तुमचा मुलगा आधीच पितृदेवांमध्ये पोहोचला आहे. तुम्ही तुमच्या मुलाच्या आत्म्याला जेवू घालणे, पूजा करणे असे काम केले आहे. हे पितृयज्ञ करण्यासारखेच आहे. तेव्हापासून श्राद्ध हे सनातन धर्माचे महत्त्वपूर्ण कार्य समजले गेले आहे. त्यानंतर महर्षी निमी व इतर ऋषींनी श्राद्ध करणे सुरू केले. काही ठिकाणी असा उल्लेख आहे की महाभारताचे युद्ध झाल्यानंतर युधिष्ठिराने सर्व मृत सैनिकांचे अंत्यसंस्कार आणि श्राद्ध केले होते. इंद्राशी संबंध. कर्णाचा मृत्यू झाल्यावर जेव्हा तो स्वर्गात पोहोचला तेव्हा त्याला खायला सोने दिले गेले. तेव्हा त्याने इंद्राला विचारले की तुम्ही मला खायला सोनेच का देत आहात? त्यावर इंद्र म्हणाले, तुम्ही कायम सोन्याचे दान केले, कधी पितरांना खाऊ घातले नाही. त्यानंतर पितृपक्ष सुरू झाले. कर्णाला परत पृथ्वीवर पाठवण्यात आले. मग त्याने श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण करून पूर्वजांना खुश केले व परत स्वर्गात आला. तर मग मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.